PANTHERNAMAमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीडचे महासचिव वसीमभाई शेख आहेत. जय भीम वसीमभाई.
जय भीम.
तर वसीमभाई शेख हे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीडचे महासचिव आहेत. याच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार आहेत. तर वसीमभाई, काय सांगा, दीपकभाई केदार यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं, थोडक्यात सांगा.
समजायला तर माहीत आहे सोशल मीडियातून, जसं तर समजायला माहीत नाही का की भाई जिथं अन्याय झालं तिथं गोरगरीब, दलित, मुस्लिम असो, आदिवासी असो, जिथं बी अन्याय झाला तिथं भाई हजर असतात.
बरोबर.
कोणताही नेता जात नाही. भाई एक फोन आलं तिथं टच असतात, एक दिवसाच्या आत असतात ते बी.
बोला,
आणखी विचारा, दुसऱ्या विचारा ना.
काय सांगाल, भाई बीड जिल्ह्यात कशासाठी आलेले आहेत?
भाई तर आता समजायला माहीत आहे, केज मतदारसंघातून राखीव जागा आहे, भाईला द्याय पाहिजे.
हं. बरं. हं, हं. कुणाकडे मागणी आहे तुमची?
महाविकास आघाडी,
हं. कडे तुमची मागणी आहे का?
महाविकास आघाडीकडे आमची मागणी आहे, भाईला जागा द्याय पाहिजे.
हं. कुठून?
केज अंबाजोगाई विधानसभा मतदारसंघातून द्याय पाहिजे.
विधानसभा मतदारसंघ. अच्छा, thank you.
जसं की आपण बघितलं लोकसभामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना पन्नास टक्के भाईमुळं
हं. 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 हं, हं. हं, हं. हं. दलित, मुस्लिम. हं.
दलित, मुस्लिम, आदिवासी भाईमुळं मतदान भेटलेलं आहे.
हं. वाटतंय का तुम्हाला बजरंग बाप्पाचा भाई भाई बजरंग बाप्पाच्या विजयामध्ये भाईंचा वाटा आहे?
शंभर टक्के भाईचा वाटा तर आहे.
हं. हं.
भा प्रत्येक माणसाला माहिती आहे, टोटल समाजाला माहिती आहे, भाईचा पन्नास टक्के तर वाटा आहे.
हं.
भाईमुळंच बजरंग बाप्पा जिंकून आलेले आहेत.
हं. त्याच्यामुळे तुमची समजा विधानसभेत मागणी आहे.
हां, हो.
अच्छा, ओके, धन्यवाद.